सातव्या फेरीपर्यंत.
नमस्कार, तिरंगा रक्षक लाईव्ह अपडेटमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या विधानसभेच्या निकालाचं कामकाज सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये कराड दक्षिण आणि कराड उत्तर या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष सुरू आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी या ठिकाणी सुरू आहे. त्या ठिकाणी आपण या मार्केट यार्ड परिसरामध्ये आहोत. मतमोजणीची सहावी फेरी या ठिकाणी सुरू झालेली आहे. या मतमोजणीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी महायुतीचे उमेदवार अतुल भोसले हे सध्या सहाव्या फेरीनंतर जवळपास तीन हजारापेक्षा जास्त या मतदारसंख्येनं आघाडीवर आहेत. या संदर्भात आपण कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहोत. काही कार्यकर्त्या, महायुतीचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते, अतुल बाबा समर्थक काही ठिकाणी या ठिकाणी आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब, आता सध्या सहाव्या मत फेरीनंतर मतमोजणीमध्ये अतुल बाबा आघाडीवर आहेत असं दिसतंय. तुम्हाला याबद्दल आणि यापुढे काय चित्र होईल याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
माननीय अतुल बाबा पंचवीस ते तीस हजार मताने निवडून येणार आहेत आणि त्यांची विजयाची वाटचाल चालू आहे.
माननीय अतुल बाबांचा.
सध्या सुरू असलेल्या मताधिक्यामुळे अतुल भोसले हे पंचवीस हजारांच्या फरकाने विजयी होतील अशी आशा या कार्यकर्त्यांना आहे. परंतु सद्य परिस्थिती पाहिली तर सहाव्या फेरीनंतर जवळपास तीन हजारापेक्षा जास्त मताधिक्य अतुल भोसले यांना मिळालेलं आहे. हीच जर परिस्थिती मतमोजणीनंतर होणाऱ्या फेऱ्यामध्ये सतत राहिली तर कदाचित कराड दक्षिणचा निकाल हा धक्कादायक लागू शकतो, अशी सध्या परिस्थिती या निकालावरून दिसून येते. तिरंगा रक्षकसाठी प्रमोद दिवाणसह विश्वास मोहिते, कराड, सातारा.
अतुल बाबांचा.